मकर संक्रांतीच्या निमित्तानं पंतप्रधान मोदी जनमन कार्यक्रमाअंतर्गत नागरिकांशी साधणार संवाद. इगतपुरी तालुक्यातील कावनई गावच्या नागरिकांशी दूरदृश्य प्रणालीद्वारे संवाद साधणार. बच्चू कडू आणि मुख्यमंत्र्यांचे ओएसडी जरांगे पाटील यांची भेट घेणार. जरांगेंच्या मुंबई दौऱ्यानिमित्त भेटीचं आयोजन. शासन आपल्या दारी कार्यक्रमाप्रमाणेच मुंबईत आरोग्य आपल्या दारी उपक्रम राबवणार. आरोग्य विभाग प्रत्येक घरात मोफत तपासणी करणार, मुख्यमंत्र्यांची माहिती. डीप क्लीन ड्राईव्हमुळे प्रदूषणाची पातळी तीनशे वरून शंभर पर्यंत खाली आली. स्वच्छता अभियानात सातत्य ठेवून मुंबईत अर्बन फॉरेस्ट संकल्पना राबवणार, मुख्यमंत्री शिंदेंची माहिती. राज्यातली सर्व धार्मिक स्थळं स्वच्छ आणि सुंदर राहिली पाहिजेत, यासाठी धार्मिक स्थळांच्या स्वच्छतेसाठी कायमस्वरूपी योजना राबवण्यासाठी निधी उपलब्ध करून देणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. सामान्य जनतेला आरोग्याच्या सुविधा मिळाव्यात, त्यांच्या आरोग्याची हेळसांड होऊ नये यासाठी मुंबईत अडीचशे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना सुरू करणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. आज अलिबागमध्ये मनसे प्रमुख राज ठाकरेंच्या उपस्थितीत जमीन परिषदेचं आयोजन. राज ठाकरे पत्रकार परिषदही घेणार. भायखळ्याच्या विज्ञान प्रदर्शनाला राज ठाकरेंची उपस्थिती. आपल्याकडे काही लोक रोज सकाळी टीव्हीवर बोलतात, त्यांना वाटतं जगातल्या सर्व गोष्टी फक्त त्यांनाच माहिती आहेत. राऊतांवर नाव न घेता राज ठाकरेंची टीका. मराठा समाजाच्या नादाला लागू नका, मनोज जरांगेंचा छगन भुजबळांना इशारा. आम्ही लोकांचे पैसे खात नाही, घाम गाळतो आणि कष्ट करतो, जरांगेंचा भुजबळांना टोला. छगन भुजबळांना मंत्रिपदावरून हटवा, मनोज जरांगेंची मागणी. पिस्तूल आणि दंगलीची भाषा करत असल्यानं कायदा सुव्यवस्था बिघडू शकते, भुजबळांची चौकशी करण्याची जरांगेंची सरकारकडे मागणी. कुणबी नोंदी सापडल्यानं जरांगे पाटील ओबीसींचे नेते झाले, त्यामुळे भुजबळांना भीती वाटत असेल, माजी खासदार हरिभाऊ राठोडांची प्रतिक्रिया. काँग्रेसला रामराम करत मिलिंद देवरा शिवसेनेत, मुख्यमंत्री शिंदेंच्या उपस्थितीत केला पक्षप्रवेश. काँग्रेस सोडेन असं कधी वाटलं नव्हतं, मात्र आधीची काँग्रेस आणि आताच्या काँग्रेसमध्ये खूप फरक. मोदी शहांकडे देशाच्या विकासाचं व्हिजन, पक्षप्रवेशानंतर देवरांचा काँग्रेसवर निशाणा. आजचा दिवस भावनिक, शिंदे गटात प्रवेश केल्यानंतर मिलिंद देवरांची प्रतिक्रिया. माझ्या कुटुंबाचं काँग्रेस पक्षासोबत जुनं नातं, देवरांचं वक्तव्य. शिंदे गटात प्रवेश करताच मिलिंद देवरा यांचं समर्थकांना खुलं पत्र. पत्रातून मन मोकळं करत काँग्रेस सोडण्याबाबतचं दिलं कारण, मतदारांनी पाठीशी राहावं असंही पत्रात आवाहन.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून मिलिंद देवरांचं शिवसेनेत स्वागत. हा फक्त ट्रेलर आहे, पिक्चर आणखी बाकी आहे. देवरांच्या पक्षप्रवेशानंतर मुख्यमंत्री शिंदेंची प्रतिक्रिया. दीड वर्षात एकही सुट्टी घेतली नाही, मुख्यमंत्र्यांचं वक्तव्य. तर गावी जाऊन सुद्धा शेतात जातो, काम करतो आणि जनता दरबार घेतो, मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया. खासदारकीच्या मोहापायी मिलिंद देवरांनी काँग्रेस सोडली, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांचा टोला. तर देवरांना महायुतीमध्येही उमेदवारी मिळणार नाही, वडेट्टीवारांचा दावा. मिलिंद देवरांनी काँग्रेस पक्ष सोडल्यामुळे काही फरक पडणार नाही, खासदार सुप्रिया सुळेंची प्रतिक्रिया. तर शिंदे गटानं त्यांना तिकीट ऑफर केलं असेल म्हणूनच तिकडे गेले, सुळेंची टीका. देवरांनी काँग्रेस सोडणं हे काँग्रेसचं कधीही न भरून निघणारं नुकसान, काँग्रेस नेते रवी राजांची प्रतिक्रिया. आणि माझंही वैयक्तिक नुकसान झालं, रवी राजांचं वक्तव्य. अकोल्यात मकर संक्रांतीच्या निमित्तानं प्रवीण दरेकरांनी घेतली अमोल मिटकरींची भेट. मिटकरींच्या घरी झाली दोघांची भेट. एकेकाळी राजकीय विरोधक असलेल्या दरेकर आणि मिटकरींमध्ये मनोमिलन. लोकसभेची उमेदवारी हवी असेल तर आधीच मागा, ज्यावेळी कमळाचं चिन्ह जाहीर होईल त्याच्या मागे आपली ताकद उभी करा, लोकसभा उमेदवारीच्या रस्सीखेचवरून गोपीचंद पडळकर यांचं विधान. शरद पवार सोळा जानेवारीला सीमा भागातील निपाणी दौऱ्यावर, शरद पवार गटाचा कृतज्ञता मेळावा. पवारांकडून चिकोडी लोकसभा मतदारसंघावर लक्ष केंद्रित. लोकसभेचं अधिवेशन संपलं की लोकसभा निवडणुकांची घोषणा होण्याची शक्यता, मंत्री चंद्रकांत पाटलांची माहिती. पंचावन्न वर्ष जे परिवार काँग्रेससोबत राहिले ते उगीच सोडावे वाटले का, मंत्री चंद्रकांत पाटलांचा कार्यकर्त्यांना सवाल. तर देशाला मोदींशिवाय पर्याय नाही, पाटलांची प्रतिक्रिया. मी बेलापूर मतदारसंघाची राणी आहे, कितीही राजे आले तरी मला पाडण्याची क्षमता कोणात नाही, भाजपच्या आमदार मंदा म्हात्रे यांचं विधान. शिवसेना राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणावर सोळा जानेवारीला सुनावणी होण्याची शक्यता, राहुल नार्वेकरांच्या निकालानंतर सुप्रीम कोर्टात सुनावणी. अमृता फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील दिव्याज फाउंडेशनचा पंतप्रधान मोदींच्या स्वच्छता अभियान उपक्रमाला पाठिंबा. गिरगावातील मंदिरात स्वच्छ मंदिर अभियानात जॅकी श्रॉफ यांची उपस्थिती. मुंबईत आरे प्रशासनाविरोधात आरेवासियांचं भिकमांगो आंदोलन. आरेतील रस्त्यांच्या दयनीय अवस्थेकडे प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आंदोलनग्रस्तांचा आरोप. गोंदियाच्या गोरेगाव तहसील समोर वाहन चालकांचं स्टेअरिंग छोडो आंदोलन. हिट अँड रन कायद्याच्या विरोधात बेमुदत साखळी उपोषण. नाशिकच्या येवल्यात तीन दिवस पतंग महोत्सव. येवल्यातील पतंग महोत्सवाची राजकारणी आणि सेलिब्रिटींना भुरळ. संक्रांतीच्या पूर्वसंध्येला मुंबईतल्या विलेपार्लेच्या पश्चिम महामार्गावर पतंगाचा मांजा लागून एक व्यक्ती गंभीर जखमी. वाहतूक पोलिसांच्या मदतीनं जखमी व्यक्ती उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल.
नाशिकमध्ये पतंग उडवताना शॉक लागल्यानं पंधरा वर्षांच्या मुलाचा मृत्यू. इंदिरानगर परिसरातली घटना. घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त. परभणीच्या पाथरी महामार्गावर स्कॉर्पिओ आणि दुचाकीचा अपघात. अपघातात पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर वाघमारेंचा जागीच मृत्यू, तर स्कॉर्पिओ जळून खाक. लातूरच्या उदगीर तालुक्यातील कुमठा शिवारात पंधरा वर्षीय मुलाची हत्या. मोबाईल चोरल्याच्या संशयातून हत्या झाल्याची प्राथमिक माहिती. आरोपी जेरबंद. शनी शिंगणापूर देवस्थानच्या सुरक्षा रक्षकावर जीवघेणा हल्ला. गाडी पार्किंगमध्ये लावण्यास सांगितल्यानं सुरक्षा रक्षकावर धारदार शस्त्रानं हल्ला. आरोपीला शिक्षा होत नाही तोपर्यंत देवस्थान कर्मचाऱ्यांचा काम बंदचा इशारा. नंदुरबारमधील सीडी महाजन हॉस्पिटल बाहेरील मेडिकलला आग. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची माहिती. मुंबईच्या मुलुंड पूर्व येथे उभारण्यात आलेल्या कुणबी विद्यार्थ्यांच्या वसतिगृहाचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. सामाजिक कार्यात पुढे राहणाऱ्या संस्थांचा Maharashtra ला समृद्ध वारसा लाभलाय, मुख्यमंत्र्यांचे गौरवोद्गार. मुंबईतील वरळीमध्ये आगरी सेवा संघातर्फे भव्य शोभायात्रेचं आयोजन. याप्रसंगी एकविरा देवीची पालखी आणि आगरी वेशभूषा स्पर्धा मुख्य आकर्षण. प्रभादेवी ते वरळी कोळीवाडा या भागात काढण्यात आलेल्या शोभायात्रेत समस्त आगरी बांधव सहभागी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हस्ते कुर्ला फेस्टिवल दोन हजार चोवीसचं उद्घाटन. यंदा कुर्ला फेस्टिवलचं दुसरं वर्ष. यावेळी राम मंदिर सोहळ्यावरून एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंवर जोरदार टीका केली. ठाण्यात उपवन फेस्टिवलला सुरुवात. संस्कृती प्रतिष्ठानच्या वतीनं फेस्टिवलचं आयोजन. वर्ध्यात प्रथमच वर्धा युथ फेस्ट दोन हजार चोवीसचं आयोजन. चरखागृहामध्ये विविध संस्थांच्या माध्यमातून युथ फेस्टचं आयोजन. सोलापूरच्या सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रेतील अक्षता सोहळा संपन्न. या सोहळ्यासाठी भाविकांची मोठी गर्दी. सोहळ्याला राजकीय नेत्यांची उपस्थिती. शिवरायांच्या शिवगर्जना महानाट्याला कोल्हापुरातून सुरुवात. पहिल्याच दिवशी कोल्हापूरकरांचा महानाट्याला उत्स्फूर्त प्रतिसाद. दोन दिवस हे महानाट्य विनामूल्य पाहता येईल. नांदेड जिल्ह्यातील माळेगावच्या खंडोबा यात्रेत भाविकांची गर्दी. लाखोंच्या संख्येनं यात्रेकरू यात्रेत सहभागी. नांदेडच्या माळेगाव यात्रेला भाविकांची मोठी गर्दी. सलग आलेल्या सुट्ट्यांमुळे नांदेड, लातूर, परभणी जिल्ह्यातील लाखो भाविक माळेगावात. खरीप हंगामात पेरलेल्या तूर पीक काढणीला जोर. पारंपरिक पद्धतीनं आणि आधुनिक पद्धतीनं थ्रेशरच्या माध्यमातून तूर काढून बाजारात विक्रीसाठी दाखल. मात्र बाजारात तुरीला अपेक्षित भाव नसल्यानं शेतकरी चिंतेत. अयोध्येत होणाऱ्या रामाच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचं निमंत्रण जेजुरीच्या खंडोबाच्या विश्वस्त मंडळाला. यावेळी सर्व विश्वस्त मंडळ उपस्थित. वर्ध्यातील दोन तरुण पायी अयोध्येला जाणार. खांद्यावर दोन बॅग आणि हातात रामाचा झेंडा घेऊन नऊशे किलोमीटरचं अंतर पायी पार करणार.
अकोल्यात तीस डिसेंबरच्या रात्री पोलिसांच्या गाडीवर गोळीबार. गोळीबार करणाऱ्या पाच आरोपींना पंधरा दिवसानंतर अटक. उरळ पोलिसांची कारवाई. अकोल्याच्या बार्शी टाकळी तालुक्यात भाजपच्या नमो चषक कबड्डी स्पर्धेदरम्यान प्रेक्षक गॅलरी कोसळली, दहा जण गंभीर. साताऱ्यातील रहिमतपूरमध्ये रस्ता रुंदीकरणाचं काम सुरू असताना पाण्याची पाईपलाईन फुटली. पाईपलाईन फुटल्यानं हजारो लिटर पाणी वाया. संभाजीनगरमध्ये सामाजिक विभागाच्या वसतिगृहाच्या छताचा काही भाग कोसळला. एक विद्यार्थी जखमी. अचानक छत कोसळल्यानं विद्यार्थ्यांचं वसतिगृहाबाहेर आंदोलन. राज्यात चौसष्ट नवीन कोरोनाबाधित रुग्णांची नोंद. एकशे अकरा रुग्ण कोरोनातून बरे. राज्यात सहाशे अठ्ठावन्न एकूण रुग्ण. पुरंदर तालुक्यातील पिंगोरी इथे मिनी माउंटन मॅरेथॉनचं आयोजन. निसर्गाचं संवर्धन करणं आणि तरुणाईने निसर्गाची जोपासना करणं हा यामागचा उद्देश. मोठ्या संख्येनं पुणे जिल्ह्यातील स्पर्धक सहभागी. शिवडी न्हावाशेवा पूल सुरू झाल्यानंतर काही तासातच पुलावर लोकांची गर्दी. सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ व्हायरल. पानिपतमध्ये शौर्य दिन कार्यक्रमाचं आयोजन. या कार्यक्रमानिमित्त Commonwealth gold medalist Manoj Kumar, A B P माझाचे संपादक राजीव खांडेकर आणि जलवायू विशेषज्ञ पंजाबराव डख यांना शौर्य पुरस्कारानं गौरवण्यात आलं. सीमा भागात बावीसावं साहित्य संमेलन चार सत्रात संपन्न. मराठी भाषा आणि संस्कृतीचं जतन करण्यासाठी उचगाव साहित्य अकादमीच्या वतीनं आयोजन. राज्यात पुन्हा थंडीचा कडाका वाढणार. मकर संक्रांतीनंतर राज्यातील पारा पंधरा अंशांपर्यंत राहण्याची शक्यता. नंदुरबारच्या अक्कलकुवामध्ये गुजरात राज्यातून येणारा पंचेचाळीस लाखांचा गुटखा जप्त. अक्कलकुवा पोलिसांची कारवाई. काँग्रेस नेते राहुल गांधींच्या भारत जोडो न्याय यात्रेला मणिपूरमधून सुरुवात. सदुसष्ट दिवसात एकशे दहा जिल्ह्यातून प्रवास. Maharashtra त होणार समारोप. पंतप्रधान मोदी सोळा सतरा जानेवारीला आंध्र प्रदेश आणि केरळ दौऱ्यावर विविध प्रकल्पांच्या उद्घाटनासाठी दौऱ्याचं आयोजन. दिल्लीत थंडी आणि धुक्याचा कहर. अनेक गाड्या सहा तास उशिरानं. दाट धुक्यामुळे सहा विमानं जयपूरच्या दिशेनं तर एक विमान मुंबईच्या दिशेनं वळवण्यात आलं. आज देशाचा शहात्तरावा सैन्य दिवस. पंधरा जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतीय सैन्याची ब्रिटिशांपासून मुक्तता झाली. त्यानंतर याच दिवशी जनरल के एम करियप्पा यांना भारतीय लष्कराचा कमांडर इन चीफ म्हणून घोषित करण्यात आलं. टी ट्वेंटीच्या दुसऱ्या सामन्यात भारतानं अफगाणिस्तानचा सहा विकेट्सनी केला पराभव. मालिकेत दोन शून्यने भारताची विजयी आघाडी. जयस्वाल, शिवम दुबेच्या आक्रमक अर्धशतकांमुळे भारत विजयी. रोहित शर्मानं टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये रचला इतिहास. टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेटच्या इतिहासात दीडशे सामने खेळणारा रोहित शर्मा जगातील पहिला क्रिकेटपटू. भारताच्या सात्विक साईराज रंकी रेड्डी आणि चिराग शेट्टी जोडीचा मलेशिया खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत पराभव. रविवारी झालेल्या अंतिम लढतीत सात्विक चिराग जोडीला चीनच्या अग्रमानांकित जोडीकडून एकवीस सतरा असा पराभव पत्करावा लागला. सुप्रसिद्ध कवी मुनव्वर राणा यांचं निधन. वयाच्या एकाहत्तराव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. अनेक दिवसांपासून हॉस्पिटलमध्ये सुरू होते उपचार.
मालदीवचे अध्यक्ष मोहम्मद मुइज्जू यांचा भारताला मालदीवमधून सैन्य हटवण्याचा इशारा. भारताला पंधरा मार्चपर्यंत मुदत. मालदीवच्या राष्ट्रपती कार्यालयाचे प्रवक्ते अब्दुल्ला नझीम इब्राहिम यांची माहिती. सतरा जानेवारीला सॅमसंगचे तीन नवे स्मार्टफोन्स लॉन्च होणार. सॅमसंग एस ट्वेंटी फोरची सिरीज लॉन्च करणार असून कॅलिफोर्नियामध्ये लॉन्चिंग इव्हेंट पार पडणार.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.